हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे बनवायला खूप सोपे आणि खायला सुद्धा मस्त खुशखुशीत वाटतात. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. पापड बनवायला इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला 2 वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. परत ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 4 ते 5 तास किंवा रात्रभर साबुदाणा आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, रात्रभर मी साबुदाणा भिजत ठेवलेला होता. मस्त साबुदाणा भिजलेला आहे, छान फुगलेला सुद्धा आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भिजला पाहिजे. साबुदाणा शिजवून घेण्याकरिता इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या वाटीनी साबुदाणा घेतलेला होता, मी एक वाटी साबुदाणा घेतलेला होता, तर एक वाटी साबुदाण्याकरिता 4 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही 2 वाटी साबुदाणा घेतलेला असेल तर तुम्हाला 8 वाटी पाणी टाकावं लागणार. पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि बाजूला दुसऱ्या भांड्यात 1 वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. कमी जर पडलं तर पटकन आपण टाकून घेऊ शकतो. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे तर लगेच ह्याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून घ्यायची आहे. साबुदाणा घालून झाला की कंटिन्युअसली ह्याला फिरवत राहायचं, म्हणजे कढईला चिटकणार नाही आणि एकसारखं हलवीत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पाणी उकळलं असल्यामुळे पटकनच साबुदाणा फुगतो. साबुदाणा शिजविताना आपल्याला उकडलेल्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आणि हे बघा, 2 ते 3 मिनिट मी मीडियम गॅसवर साबुदाणा शिजवून घेतलेला. थोडासा अजून पाणी लागत असेल तर आपण 1 वाटी पाणी बाजूला जो गरम करायला ठेवला होता तो सुद्धा टाकून घेऊ शकतो. हे बघा, साबुदाणा मीडियम फ्लेमवर मस्त शिजत आहे. आता ह्यात घालण्यासाठी बटाटे किसून घेणार आहोत. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहे, ह्यांना सोलून घ्यायचं आहे. बटाटे तुम्ही कमी जास्ती घालू शकता. बटाटा टाकल्यामुळे sabudana papad आणखी जास्ती खुशखुशीत बनतात. हे बघा, बटाटा अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. मस्त लांब लांब बटाटा किसून घेतलं की पटकन पाण्यामध्ये घालायचं आणि 2 ते 3 वेळा चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बटाटा जास्ती वेळ बाहेर ठेवला की पटकनच काळा पडतो. तर हे बघा, बटाट्याचे किस पाण्यामध्ये टाकून 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. आता आपण साबुदाणा किती शिजलेला आहे हे बघूयात. साबुदाणा बऱ्याचपैकी शिजलेला आहे आणि हा साबुदाणा मी जवळपास 15 मिनिट मीडियम गॅस फ्लेमवर शिजवून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता मी 2 सुकलेल्या लाल मिरची अशा पद्धतीने बारीक करून घेतलेल्या आहेत, म्हणजेच चिली फ्लेक्स हे टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी उपवासाचं मीठ वापरलेलं आहे. 1 चम्मच जिरा टाकून मस्त फिरवून घेऊ. ह्यामध्ये आता आपण लगेच बटाट्याचे किस घालणार आहोत. तर किस पाण्यातून काढून हलक्या हाताने ह्यात घालून घ्यायचे आहे. बटाट्याचे किस टाकल्यावर सगळं मस्तपैकी फिरवून घ्यायचं. ह्या वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. ह्याला फक्त आता 5 ते 6 मिनिट शिजायला लागणार आहे. 5 ते 6 मिनिट झाकून शिजवून घेऊ. मधात एक वेळा झाकण काढून व्यवस्थित सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, 6 मिनिट झालेले आहेत. आपलं मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि लगेच पापड बनवून घेऊ. पापड बनवून घेण्यासाठी इथे मी कॉटनचा एक कापड ओला करून टाकलेला आहे. ह्याच्यावर पापड आपण बनवून घेणार आहोत. थोडंसं मिश्रण घेऊन अशा प्रकारे थोडंसं हलक्या हाताने पसरवून घेऊन जास्त जाड आणि न जास्ती पातळ हे पापड आपल्याला बनवून घ्यायचे आहे. पापड बनविण्याकरिता तुम्ही सुद्धा असा कापड ओला करून कापडावरच पापड करा. प्लास्टिकचा अजिबातच वापर करू नये, कारण प्लास्टिक आपल्यासाठी हार्मफुल असते आणि उन्हात प्लास्टिक खूप गरम होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे पापड आपण बनवून घेणार आहोत. इथे मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. इथे सध्या सावलीच आहे, तर हे पापड आपल्याला आता 6 ते 7 तास चांगले उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. पापड वाळलेत की कापडला उलट करून ह्याच्यावर चांगलं पाणी शिंपडून घ्यायचे आहे आणि 5 मिनिट मुरवत ठेवल्यानंतर पापडला अशा प्रकारे 2 कॉर्नर्सनी खिचून काढून घ्यायचे आहे. हे खूप इझिली निघून जातात. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळे पापड काढून घेतलेत. आता ह्यांना छान एक दिवस उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहे. ह्या पापडला एकही थेंब तेल लावलेला नाही. तेल लावला की पापडांचा लवकरच वास येतो आणि जास्ती दिवस टिकत सुद्धा नाही. थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखविते. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यात पापड सोडून घ्यायचा आहे. मस्त पापड फुगतोय, तिप्पट पापड फुगलेला आहे आणि किती छान खुशखुशीत सुद्धा झालेला आहे. हे पापड बनविणे एकदम सोपे आहे. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखविते. खायला सुद्धा एकदम खमंग असा झालेला आहे पापड. हे बनविणे एकदम सोपे आहे. 1 तासाच्या आत पूर्ण पापड बनवून रेडी होतात. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी हे पापड बनवून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार. आणि तुम्ही बनवून घेतलेले पापड कसे झालेत कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचे अजिबातच विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.